इसवी सन 1882 साली डॉक्टर रॉबर्ट कॉक यांनी क्षयरोगाच्या जीवाणूचा शोध लावला. त्याचा प्रबंध जागतिक शास्त्रज्ञानाच्या परिषदेत मांडला व त्याला 24 मार्च रोजी मान्यता मिळाली असून 24 मार्च हा दिवस जागतिक क्षयरोग दूरकरणातील विविध जनजागृती उपक्रम राबवण्यात येतात. त्या अनुषंगाने जिल्हा क्षयरोग केंद्र ठाणे कार्यालय अंतर्गत 24 मार्च 2025 जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे यांच्या अध्यक्षतेखाली टीबी मुक्त ग्रामपंचायत अभियान अंतर्गत टीबी मुक्त ग्रामपंचायती म्हणून निवड करण्यात आलेल्या केंद्र शासनाच्या निर्देशांकानुसार व सहसंचालक आरोग्य सेवा, क्षय व कुष्ठ पुणे यांचे मार्गदर्शक तत्वावरती एकूण 28 रौप्य प्रशस्तीपत्रक देऊन ग्रामपंचायतींना महात्मा गांधी यांचा पुतळा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या शुभहस्ते देऊन गौरवण्यात आले आहे. तसेच 12 निक्षय मित्र, 4 टीबी चॅम्पियन यांना देखील प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी ठाणे जिल्ह्यातील एकूण ग्रामपंचायतीमधील 28 कांस्य व 136 रौप्य मानांकनं देऊन पुढील वर्षी उर्वरित सर्व ग्रामपंचायती या लवकरच सिल्वरमधून सुवर्ण नामांकन प्राप्त करण्यास प्रयत्न करून ठाणे जिल्ह्यात क्षयरोग हद्दपार करूयात असं आवाहन केलं आहे.